नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, आज आपण कडबाकुट्टी चाप कटरविषयी माहिती बघणार आहोत. ही जी तुम्हाला समोर मशीन दिसते तर ही पंजाब मॉडेल आहे बघा, swaraj toka नावाचं. बघा, तुम्ही जर शेळी पालन करत असाल किंवा दुग्ध व्यवसाय करत असाल तर 100% तुमच्या फार्मवर कडबाकुट्टी मशीन पाहिजेच. कसं आहे माहिती आहे का, जे निबर वैरण असती ती जनावराला खाता येत नाही आणि जर त्यांना खाता आली नाही तर ती 100% वेस्टेजच होणार आहे. आणि शेळी पालनामध्ये तर पाहिजेच पाहिजे. कसं आहे, शेळ्याला जे थोडी पण जर निबर वैरण असली तर ती 100% खाता येत नाही. त्यामुळे काय होते, त्या शेळ्या नुसते शेंडे शेंडे खातात आणि बाकीचं जे आहे ते वेस्टच जातं आहे. त्यामुळे आपल्या फार्मवर कडबाकुट्टी मशीन असणं खूप गरजेचं आहे. तर आपण आपल्या फार्मवर मशीन आणलेली आहे, त्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. या बघू. बघा, सर्वात अगोदर ही जी मोटर आहे तर ही 3 HPची लक्ष्मीची कॉपर वाइंडिंगची मशीन आहे बघा. याच्यामध्ये तुम्ही 3 फेस पण घेऊ शकता आणि सिंगल फेस पण घेऊ शकता. आता याच्यामध्ये बघा, हा जो बेल्ट आहे हा ISO प्रमाणित आहे बघा, ISO क्वालिटीचा बेल्ट आहे बघा हे. आता बघा, हे जे दिसते तुम्हाला हे सेफ्टी गार्ड आहे बघा. आता हे मार्केटमधील बऱ्याच कंपन्यामध्ये हे देत नाहीत. तर बघूया आता याच्या आतमधील बघू पार्ट. आता बघा मित्रांनो, ह्या ज्या ब्लेड आहेत ह्या अर्जुनच्या ब्लेड आहेत बघा, अर्जुन कंपनीच्या ब्लेड आहेत आणि करवती धारमध्ये आहेत बघा ह्या. हे बघू शकता तुम्ही, हे करवती धारमध्ये आहेत. यामुळे काय होतंय, एक 4-5 महिने तरी तुम्हाला याला धार लावायची गरज नाही आणि एकदम हेवी साईजमध्ये आहेत, बघू शकता. दुसरा पॉईंट काय, बऱ्याच मार्केटमधील कंपन्यांना बघा हे जे दिसते हे लॉक येत नाही, तर ह्या कंपनीला लॉक पण आहे. परत बघा, इतर ज्या मार्केटमध्ये कंपन्या येतात त्याचा जे पाया आहे, हे पाया हे पत्र्याचं येते आणि हिचा बघा अँगलमध्ये, म्हणजे एकदम हेवी अँगलमध्ये आहे बघा, एकदम जाडमध्ये आहे, त्यामुळे हिची मजबूती अजून वाढती. आता परत बघा, हा जो तुम्हाला गिअर बॉक्स दिसतोय हे बघा, तर याचा साचा बघा गिअरसारखा आहे. का गिअरसारखा आहे? तर आपण जे ग्रीसिंग करत असतो तर ते बाहेर येऊ नये म्हणून याचा साचा गिअरसारखा केलेला आहे बघा. आता बऱ्याच कंपनीमध्ये हे पण असं नसतं. आता परत समोरून बघू बघा. हे बघा, आता हे बघा, इथं बऱ्याच मार्केटमधील कंपन्यांना बेरिंग येत नाही बघा. आणि इथं काय बेरिंग आहे, यामुळं काय होतं आहे, जे मेंटेनन्स येणार आहे ते आपलं कमी येतं आहे. हे पण बघू शकता. आता हे जे चाक आहे याला याचे गाले बघा किती मोठाले साईजमध्ये येतं. यामुळं पण काय होतं आहे, आपलं मेंटेनन्स कमी येतं आहे. परत इथं महत्त्वाचा मुद्दा बघा तुम्हाला सांगतो. हा जो तुम्हाला गिअर दिसतंय हा गिअर आहे बघा. याला आपण जर का असं पुढं ढकललं तर आपोआप आपला जो चारा आहे तो आपला रिवर्स येते आणि पुन्हा सोडलं की आपोआप मदत जाते. याचा प्लस पॉईंट काय आहे मित्रांनो बघा, जर आपल्याच्यानं एखादबार चारा जास्त झाला तर ते अडकत आहे आणि जर मशीनला गिअर बॉक्स रिवर्स गिअर नसला तर काय करावं लागतं, मशीन बंद करायची, पुन्हा तिला रिवर्स उलटं फिरवायचं, ते चारा काढायचा, खूप परेशानी होती बघा मित्रांनो. त्यामुळे हे बघा एकदम सोपं पद्धतीने केलेलं आहे. समोर दाबलं की चारा आपला रिवर्स येतं आहे. आता तुम्हाला सांगतो, एखाद्या वेळेस काय होतं आहे, सहज एखादबार जर चुकून होत नाही तर पण जर झालं आपला समजा याच्यात हात गेला तर आपण असंच त्याच्या अंगावर जर असं समजा हे दाबलं तर लगेच आपला हात रिवर्स येते, त्यामुळे जास्त धोका नाही. हे खूप महत्त्वाचं आहे बघा, कारण कसं असते आपल्या इथं लेडीज पण चारा कट करतात, लहान लेकरं असतात, त्यामुळे काय होतं आहे, हे जर असं झालं कधी तर हे जर असं दाबलं तर लगेच आपला हात रिवर्स येते बघा. आता परत तुम्हाला सांगतो, हे जे रोलर आहेत हे बघा, इथं 3 रोलर दिलेले आहेत बघा. यामुळे काय होतं आहे, आपल्याला चारा आतमध्ये ढकलायची गरज नाही, आतमध्ये आपोआप ओढतं ते. तर हे पण खूप महत्त्वाचा पॉईंट आहे याच्यामध्ये. आता ह्या पट्ट्या बघा, ह्या अखंड पट्ट्या दिलेल्या आहेत इथं. आता बऱ्याच कंपन्यामध्ये काय आहे माहिती आहे का, ह्या पट्ट्या दिलेल्या नाहीत किंवा दिलेल्या आहेत तर अशा एवढ्या जाडीच्या दिलेल्या नाहीत, पत्र्याच्या दिलेल्या आहेत, हलक्या क्वालिटीच्या दिलेल्या आहेत. हा पण याच्यामध्ये एक प्लस पॉईंट आहे. तर बघू शकता आखी मशीन कशी आहे पूर्ण. आता हिची आपण फिटिंग कशी केलेली तुम्हाला ते पण दाखवतो. हे बघा, हे इथून आपण मोटरीतून वायर घेतलेले आहे आणि या प्रकारे इथं 3 फेस लावून आणि स्टार्टर लावून इथं कनेक्ट केलेले आहे. आता मित्रांनो बरेच जण म्हणतात त्याला स्टार्टर म्हणतात, स्टार्टर का लावले? तर मित्रांनो स्टार्टर लावण्याचं कारण काय माहिती आहे का, एखादबार जर लाईन कमी जास्त आली तर स्टार्टर काय करते, हे स्टार्टर मोटर लगेच सोडून देते बघा, स्टार्टर बंद होते. त्यामुळे आपल्या मोटरीचा जो जळण्याचा धोका आहे ते कमी होतोय बघा.
याच्यामध्ये खटका पण येतो स्टार्टरमध्ये, नुसतं खटका असतंय, तर त्या खटक्यानं काय होतंय, लाईट कमी जास्त झाली तरी पण मोटर चालूच राहते, त्यामुळे मोटर जळण्याची शक्यता असते. आता या आपण बघू ही चारा कशा प्रकारे काढते. आता तुम्हाला मी चारा बघा कसा काढून दाखवणार आहे, एकदम निबर झालेला. आता हे बघा, हे आपलं घासगवत आहे, हे बघा किती निबर आहे. तर हा तुम्हाला मी कट करून दाखवणार आहे या मशीनीमधून. या बघू कसं कट करते. तर बघा मित्रांनो, आता आपण मोटर चालू करू आणि तुम्हाला चारा कशा पद्धतीने कट होतोय ते पूर्णपणे दाखवतो. व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, स्विच दाबले की चालू होते बघा. बघा मित्रांनो, या प्रकारे तुम्ही चारा टाकू शकता.
बघा, या प्रकारे एक नंबरची कुट्टी होती बघा. आणि याचा एक तुम्हाला प्लस पॉईंट सांगतो. याचं बघा, गोल आकारामध्ये कटिंग होती, अशी तिरकस होत नाही. तिरकस जर झाली तर कसं आहे, आपल्या जनावराला खाता येईल, तोंडात अडकू शकते किंवा टोचू शकते. त्यामुळे याची एकदम स्मूथली कुट्टी होती बघा. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.